गतिरोध जलधारेचा की जीवन प्रवाहाचा?
Dhammankur
गतिरोध जलधारेचा की जीवन प्रवाहाचा? श्रावस्ती कोशल देशाच्या राजधानीत अतिधनाढ्य श्रेष्ठी परिवार, लहानमोठ्या अनेक खोल्या असलेला 7 मजल्यांचा विशाल वाडा. या प्रचंड वाड्यात 4 माणसांचे छोटेसे कुटुंब. श्रेष्ठी परिवार, सेठ, सेठाणी, एक मुलगा, एक मुलगी. मुलीने किशोरी अवस्था संपवून उन्मादक यौवनात पदार्पण केलं. घरात अपार वैभव, विलासाची साधने. बाहेर देखील सर्व अस्ति. श्रावस्ती नाचगाणी, आमोद प्रमोद, खेळलोकनाट्ये आकर्षक मनोरंजक मोहमी महानगरी. पिताश्रींना पैशाचा अनिवार मोह, रात्रंदिवस पेशामागेच धावपळ, रात्रंदिवस तोच ध्यास. मातेला समाजात मिरविण्याची ओढ, सांस्कृतिक कार्यक्रमात गुंतून गेलेली. मुलांच्या विकासाकडे कुणाचेच लक्ष नव्हते. त्यांचे योग्य ते संगोपन संवर्धन होत नव्हते. लहान मुलाला सांभाळण्यासाठी एक स्वतंत्र नोकर ठेवला होता. तरुण मुलीची काळजी घेण्यासाठी दुसरा तरुण सेवक, ज्याच्या वाईट संगतीमुळे त्या अल्लड युवतीच्या जीवनात कामवासनेची आग जागृत झाली. पाय घसरला नि एकदा पाय घसरला तो कायमचाच. विशाल हवेलीत एकात अनाचाराला भरपूर मोकळीक मिळाली. दोघेही पापाच्या चिखलात दिवसेंदिवस अधिकच रुतले. रुतले ते रुततच गेले. मुलीला 20वे वर्ष लागले तेव्हा माता पित्याला तिचे हात पिवळे करण्याची आठवण झाली. एका सुखी संपन्न प्रतिष्ठित घराण्यातील योग्य वराशी वानिश्चय करण्यात आला. मंगलदिन निश्चित करण्यात आला. आज घरात भाडी मंडळी येणार. तेव्हा दोघा अनाचायांना चिंता वाटू लागली. परगृही गेल्यावर एक दुसऱ्याची दृष्टीभेटही होणे शक्य नाही. मग शरीर संबंधाची कशाला? वासनांच्या चिखलाने बरबटलेल्या पुतळ्याला नकली प्रेमाचा सुंदर झगा घालून, भ्रामक त्यागभावनेची भडक आभूषणे चढवून दोघांनी आपली दुष्कर्मे झाकण्याचा प्रयत्न केला व घरातून पळून जाण्याचा निर्णय घेतला. दोघांचाही दृढ निश्चय, भले झोपडीत राहू पण एकत्र संगतीनेच राहू.
वरात घरात येण्याच्या आत त्यांची पलायन योजना यशस्वी झाली. थोडे बहुत दागदागिने वस्त्रे गोळा करून श्रावस्तीला पाठ फिरविली आणि दूर एका छोट्याशा गावात जाऊन राहिले. साठलेलं पाणी किती दिवस पुरणार? आणलेलं सोन्नाण पैसा थोड्याच दिवसात संपला. पापकर्माची फळे फळास येऊ लागली. अत्यंत दारिद्र्यावस्थेत दिवस कंठण्याची पाळी आली. 2 वर्षात युवती गर्भवती झाली. गर्भाच्या वाढीबरोबर चिंताही वाढल्या. विपन्नावस्थेत बाळंतपण कसन करायचं? बाळाचं संगोपन कसन करायचं? आई वडिलांची आठवण येऊ लागली. मन पश्चातापाने पोळू लागले. माझ्या दुष्कृत्याने त्यांची प्रतिष्ठा धुळीला मिळाली. निश्चित रागावले असतील, पण आईबापच आहेत. मी त्यांची क्षमा मागितली तर ते क्षमा करतील. माहेरी लवकर जाण्याची इच्छा बळावली. मन उतावीळ झाले, पण प्रियकरपती घाबरला. त्याला वाटले श्रावस्तीला गेलो तर राजाची अवकृपा होईल, राजदंड भोगावा लागेल. तो यायला तयार होईना. आज जाऊ उद्या जाऊचा बहाणा करीत तो टाळाटाळ करू लागला. प्रियकराच्या खोट्या आश्वासनाने निराश झाली. गर्भाची वाढलेली अवस्था पाहून त्या दुःखी युवतीने एकटीनेच जायचे ठरविले. पती बाहेर गेलेला पाहून शेजारणीला सूचना देऊन ती श्रावस्तीला निघाली. वाटेत घनदाट जंगल होते. खली भागली गर्भारशी निर्भयपणे मंद गतीने एकटीच चालत होती. घरी परतलेल्या पतिराजांना कळले तसा तोही आल्या पावली तिच्या मागोमाग निघाला. धावत पळत त्याने तिला गाठले, पण ती परतायला तयार होईना. लाचार पतीही तिच्याबरोबर निघाला. वाट चालता चालता ती वाटेतच प्रसूत झाली. एका मुलाला जन्म दिला. पतीने फारच आग्रह केला तेव्हा ती परत पतिगृही परतली. अशा प्रकारे दैन्यावस्थेत 2 वर्षे लोटली. पुन्हा गर्भवती झाली. आई वडिलांची आठवण सतावू लागली. पतीने पुन्हा मागच्या सारखीच चालढकल चालविली. तो सासूरवाडीस जाण्याचे टाळू लागला. शेवटी तिने पूर्ववत एकटीनेच जाण्याचा निर्णय घेतला. पहिल्या मुलाला कडेवर घेऊन तशा गर्भार अवस्थेत ती श्रावस्तीकडे निघाली. नाईलाजाने पतीही तिच्या मागोमाग निघाला. दैवाचा खेळ ये रे माझ्या मागल्याप्रमाणे सुरू झाला. त्या निर्जन वनात पुन्हा तिच्या प्रसूती कळा वाढल्या आणि दुर्दैवाने यावेळी आकाशात वावटळ उठली, वादळ सुरू झाले. वळवाचा मुसळधार पाऊस पडू लागला. आसऱ्यासाठी जरा देखील जागा मिळाली नाही. प्रसूतिकळा वाढतच होत्या. कुठेतरी विसाव्याला जागा हवी होती.
पती विचार करू लागला. सुखासमाधानात वाढलेल्या या मुलीला माझ्यामुळे दुर्दैवाचे दशावतार पाहावे लागत आहे. या वादळी वाऱ्यापासून वाचविण्यासाठी मला काहीतरी केलेच पाहिजे. काही लाकडे तोडून, सुकी पाने जमवून डोके झाकायला एखादे खोपटे तरी बांधूया. त्या भीषण वादळात काळ्याकुट्ट अंधारात तो भटकू लागला. गर्भार युवती पाण्याचिखलात विव्हळत पडून राहिली. पण त्या अरण्यरुदनास प्रतिसाद कोण देणारा? त्या निर्जन वनांत कोण मदत करणार? अशा बिकट परिस्थितीत ती पुन्हा प्रसूत झाली. एका लहान मुलाला जन्म दिला. चांगले फटफटले. पहाटेपर्यंत पती परतला नाही हे पाहून ती नवप्रसूता घाबरून गेली. दोन्ही मुलांना छातीशी घट्ट धरून पतीच्या शोधार्थ बाहेर पडली. थोड्याच अंतरावर काळा निळा पडलेला ताठर झालेला पतीचा मृतदेह तिने पाहिला. त्याला विषारी सापाने दंश केला होता. आता काय करायचं? तिचे केविलवाणे करुण आक्रंदन सुरू झाले. दोन्ही मुलांना छातीशी धरून एकटीच श्रावस्तीकडे निघाली. प्रलयकारी भयानक वर्षा थांबायचं नाम नाही. रस्त्यातील छोटे छोटे ओढे देखील नदीचे रूप घेऊन वाहत होते. छोटीशी अचिरवती नदी देखील पुराच्या पाण्याने सुसाट वेगाने वाहत होती. दोन मुलांसह नदी पार करणे अशक्यच होते. तिने युक्ती योजली. मोठ्या मुलाची समजूत घालून त्याला नदीच्या अलीकडच्या तीरावर ठेवले व नवजात मुलाला घेऊन ती नदी पार करू लागली. नदीपलीकडे किनाऱ्यावर कपड्यात गुंडाळून त्या नवजात मुलाला ठेवले. एका झाडाखाली ते पोर विसावले. मोठ्या मुलाला आणायला म्हणून ती पुन्हा नदीत उतरली तरी सारे लक्ष त्या नवजात मुलाकडेच होते. त्याचे काही अशुभ न होवो. ती नदीच्या माझधारेत पोहोचली तोच एक भले मोठे गिधाड तो मांसाचा गोळा भासणारा नवजात शिशु झपाट्याने उचलताना दिसले. ती जीवाच्या आकांताने शू शू असा आवाज काढू लागली. दोन्ही हात हालवू लागली. पण गिधाडावर त्याचा काहीच परिणाम झाला नाही. त्याने नवजात बालकाला आपल्या पंजांनी आवळून उंच आकाशात भरारी मारली. परंतु त्याचा परिणाम असा झाला की पलीकडील तीरावर असलेल्या मुलाला वाटले की आई मलाच मोठ्यांदा हाका मारून हात हलवून बोलावत आहे. त्याने तात्काळ नदीत उडी घेतली व वाहत्या पाण्याच्या लोंढ्यात पाहता पाहता दिसेनासा झाला. दुःखी कष्टी दुर्दैवी माता. पतीला सर्पदंश झाला. एका मुलाला गिधाडाने खाल्ले, दुसऱ्याला नदीने आपल्या पोटात घेतले. विचारी अभागिनी शोक करीत रडत श्रावस्तीकडे निघाली. अजूनही तिला खूप वाईट दिवस भोगाव्याचे होते. दुष्कर्माची आणखी फळे पिकायची होती.
श्रावस्ती नगरात पोहोचण्यापूर्वी घाट लागला. स्मशानात चिता जळत होत्या. तिथे तिने एका श्रावस्ती निवासी माणसाला विचारले, कुणाचे निधन झाले? तिला कळले की काल रात्री तुफान वादळी वाऱ्याने व भयंकर पर्जन्यवृष्टीमुळे नगरशेठचा 7 मजली वाडा कोसळून नगरशेठ, त्यांची पत्नी व त्यांचा एकुलता एक मुलगा इमारतीच्या ढासळलेल्या ढिगाऱ्याखाली सापडून मरण पावले. भवतु सब मंगलम. साधु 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 साधु.